मुलींनो, तुम्ही खूप शक्तिशाली आहात, पॉवरफुल आहात, टॅलेंटेड आहात, पण तुमचं टॅलेंट हे मेकअप करण्यात आणि श्राज शृंगार करण्यात न वेस्ट करता तुम्ही ते चांगल्या कामात एनर्जीचा वापर करायला हवा. त्या एनर्जीचा तुम्ही असा वापर करायला हवा की समाजाचं कसं भलं होईल. तुमच्या टॅलेंटचं इथं वापर करा. मुलींचं कसं भलं होईल, मुली जागृत कशा होतील, मुलींवरचा अत्याचार कसा कमा कमी होईल हे पहा, ना की मेकअपमध्ये वेळ घालवण्यात तुमचा म्हणजे अमूल्य वेळ. मेकअप हा कशासाठी आहे की आपल्या ज्या छोट्या मोठ्या ज्या त्रुटी आहेत, समजा एखादीला आयब्रो नाही तर थोडासा टचअप केला बस, एखादीचा ॲसिडनी खूपच चेहरा खराब झाला आहे तर थोडासा टचअप करून थोडासा दिखण्या दिसण्यालायक चेहरा केला, ठीक आहे, त्याला म्हणतात, त्याच्यासाठी आहे मेकअप, ना की एकदम एक एक तास त्या मेकअपमध्ये लावून असा चेहरा एकदम प्लास्टिक सर्जरीसारखा थोपून, त्याला ते नकली पण म्हणतात. आणि देवानी ओरिजिनलच आपल्याला सुंदर बनवलेलं आहे, त्यात तुम्ही ती बिघाड करताय <laughs> आयब्रो आणि हे ते करून. तर तुम्ही मेकअपमध्ये वेळ न घालवता चांगल्या कामामध्ये वेळ घालवा. काय वाटतंय?